देऊळघाटमध्ये अवैध देशी दारूची खुलेआम विक्री, पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषणाचा इशारा. तक्रारदाराने अवैध दारू विक्रेत्याचा जारी केला व्हिडिओ. बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट गावात सर्रासपणे सुरू असलेल्या अवैध देशी दारू विक्री विक्री विरोधात स्थानिक रहिवासी रिजवान खान यांनी आवाज उठवला असून प्रशासनाने कारवाई न केल्यास सव्वीस मे पासून बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. गावात खुलेआम देशी दारू विक्री सुरू असून यामुळे शाळकरी मुले, युवक दारूच्या आहारी जात आहेत आणि गावात गुन्हेगारी वाढत आहेत. गावात कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक वेळा पोलिसांकडे आणि अबकारी खात्याकडे तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नसल्याचा आरोप रिजवान खान यांनी केला आहे. दारू विक्रेते पोलीस आणि अबकारी खात्याच्या अधिकाऱ्यांना हप्ते देतात आणि कारवाईच्या अगोदरच सूचना मिळाल्यामुळे कारवाई निष्फळ ठरते, असे गंभीर आरोपही त्यांनी केले आहेत. प्रशासनाने तात्काळ कारवाई न केल्यास ते थेट बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशन समोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. तक्रारदाराने टू व्हीलरवरच खुलेआम देशी दारूची विक्री होत असल्याचा एक व्हिडिओ पण जारी केला आहे. हाच तो व्हिडिओ बघा.